मागील तीन दिवसांपासून मीरा हॉस्पिटलमध्ये व्यसनमुक्तीच्या उपचाराकरिता प्रवीण अमृत कनरडे, वय सत्तावीस, यास दाखल केले होते. दी पाच एप्रिलला सहा वाजता मीरा हॉस्पिटल येथे श्वासनास त्रास व बीपी कमी झाल्याने बेशुद्धावस्थेत त्याला मीरा हॉस्पिटलच्या रेफरने रविकांत गोडसेंनी सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. मात्र नातेवाईकांनी मीरा हॉस्पिटलवर आरोप करत याबाबत सहा एप्रिल रोजी दुपारी सिव्हिल येथे माहिती दिली.
आमचं पोराचं पाय दुखालतं, मग ते थोडं पिऊन पहिलं पित होतं, पाय दुखालय. आमच्या शेजारी कबाडी डॉक्टरची बायको म्हणली तिथं माझं नवऱ्याला ऍडमिट केलंय, कमी झालतंय म्हणल्यावर मी सहज माझा मुलगा चालत होता, दुकान चालत होता, मग दोन दिवस ऍडमिट करावं कमी होईल म्हणून मी चालत मुलाला आणून ठेवले. मग आल्यावर त्याने ऍडमिट केले, आठ दिवस मला येऊ नका म्हणले, अठरा हजार रुपये फी घेतले. मला इथे आलं तर चौथळी म्हणजे दोन दिवस तुमचा मुलगा राहिला. मी म्हणले आमच्या मुलगाला सांभाळा, पैसे जास्त घ्या, आमच्या मुलाला कुठे हल्ला चालू करू नका म्हणल्यावर तुम्हीच काळजी सोडा, मी सगळं आहे म्हणलं, ओपीडी बोल बोलून मला घेतलंय. मग घेतल्यावर त्याने काय म्हणलं, आता आठ दिवस पंधरा दिवस तुम्ही तोंड दाखवू नका, येऊ नका म्हणला. येऊ नका म्हणल्यावर परत सकाळी फोन केला, व्यवस्थित आहे, छान आहे, तुम्ही मुलं आगाऊ म्हणतो काही नाही व्यवस्थित आहे म्हणून दोन दिवस फोन केले. तिसऱ्या दिवशी काय केला, लय गोंधळ करा, त्रास करा, चावाचावी करायला आम्ही बांधून घालतो, सेपरेट रूम करतो म्हणला. तीन हजार फी एक्स्ट्रा वाढतंय म्हणला. तीन हजार काच आहे ना, चार हजार काच आहे ना, दोन मुलाला ठेवा, मला मुलगाला एकट्याला सोडू नका म्हणल्यावर हो म्हणला. मग जेवला का उठला का नाही, उठला नाही, झोपलंय, आठला उठताय म्हणलं, आठला उठलं नाही, नाही उठला अजून झोप लागलाय, तुम्ही फोन करू नका म्हणला. फोन केल्यावर अकराला म्हणला आंघोळ केलं, नाश्ता केलाय, झोपला म्हणला. आणि चारला केलं व्यवस्थित आज जेवलं म्हणला. आणि सात वाजता काय म्हणला, मला आदर्श दवाखान्यात आणून मुलाला ठोका कमी व्हायलाय. आदर्श दवाखान्याला मी गेले उडकत, रिक्षा बंद पडलं. मग तिथं मग फोन केल्यावर मॅडम काय म्हणले, शील आणायला शील आणवलं म्हणले. शील आणवलं म्हणलं तर माझं पेशंट तिथं ऍडमिट केलेलं पेशंट माझं सही नशीन ते रिचार्ज कसं दिलं, शीलमध्ये कसं घेतलं सही नशीन ते. मग पळत पळत आले इथं शीलमध्ये म्हणल्यावर मी गाडी अडवले हात करून, क्रॉसिंग करून त्यानं आत गाडी घुसला डायरेक्ट मड ह्याच्यामध्ये घेतला, ट्रेमध्ये आत घेतला. मला हाकलून दिले पोलीस, तिथं थांबू दिला नाही. माझ्या मुलाला असं हालत केले तर त्यांनी मारले तर ना हात काळा निळा झालाय, तोंडात कापड होतं, मी पुसले सगळं कापड काढले, कापड घालून त्याने हातपाय बांधून जीव मारलाय माझ्या लेकराला. माझं न्याय द्या, माझं ते दीड वर्षाचं पोरगा आहे बघा मुलं, ते सून आहे, माझं सुनाचं मुलाचं न्याय द्या. माझं एकटंच मुलगा आहे, माझं तो मोठं दुकान आहे, माझं बंद पडलंय, त्याला डॉक्टरला न्याय द्या, त्याचं डोकं फोडा नाही तर ऍडमिट करा, काय बी करा, माझ्या मुलाला न्याय द्या. डॉक्टरला तो समक्ष आणल्याशिवाय मी पोराला मडा घेत नाही.